नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आपण पाहणार आहोत की भारतीय राजकारणामध्ये, भारतीय संसदेमध्ये महिलांचं जे प्रमाण आहे ते अद्यापही फारसं का वाढलेलं नाही? कारण महिलांना सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मताचा हक्क मिळण्यासाठी काहीही करावं लागलं नाही. भारतीय संविधानाने प्रौढ मताचा अधिकार दिला, अन्यथा ज्याला आपण लोकशाहीची जननी म्हणतो ते इंग्लंडमध्ये सुद्धा एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत मतदानाचा अधिकार महिलांना नव्हता. त्यासाठी त्यांना लढा द्यावा लागला आणि त्यानंतर मग महिलांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. पण एवढं असून सुद्धा अद्यापही भारतीय राजकारणामध्ये महिलांचं प्रमाण फारसं प्रभावी राहिलेलं नाही. कारण अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व जवळजवळ जवळपास चौदा टक्के आहे. हे असं का झालेलं आहे हे आपण तपासून पाहणार आहोत. जगभरातल्या पार्लमेंटमध्ये महिलांची संख्या काय आहे, महिलांना मताधिकार मिळवण्यासाठी न्यूझीलंडमध्ये, अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये काय करावं लागलं आणि भारतामध्ये हे सगळं जे सहजपणे मिळालं. एखादी गोष्ट जर सहज मिळाली, स्वातंत्र्य हे काही म्हणजे शोभेची वस्तू नाही, ती बाजारात खरेदी करता येत नाही, पण ती जर सहज मिळाली तर त्याचं फारसं मूल्य राहत नाही. आणि म्हणून की काय म्हणजे मतदार पन्नास टक्के असून सुद्धा महिलांचं प्रतिनिधित्व फारसं भारतीय राजकारणामध्ये वाढलेलं नाही, मग ते राज्यातल्या विधानसभेमध्येही नाही आणि संसदेमध्येही नाही. तर याचं कारण काय आहे आणि मग यासाठी एकशे सहावी घटनादुरुस्ती काय आहे आणि ती घटनादुरुस्ती दोन हजार एकवीसला जनगणना होणार होती, ती झाली नाही आणि मग ती जनगणना झाल्यानंतर नव्याने मतदारांची फेररचना होईल आणि ती रचना झाल्यानंतर ती घटनादुरुस्ती लागू होईल. कारण राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व आरक्षित केलं जाईल. त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तर घटनादुरुस्तीने जसं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना आरक्षण दिलं गेलं तेहतीस टक्के आणि पुन्हा पन्नास टक्के, तर अशा पद्धतीचं आरक्षण या दोन्ही सभागृहामध्ये असावं अशी एकशे सहाव्या घटनादुरुस्तीची तरतूद आहे. पण ती नव्याने जनगणना झाल्यानंतर येणारी आहे. आणि म्हणून आपण या व्हिडिओमध्ये भारतीय राजकारणामध्येच नाही तर संबंध जगभरातल्या लोकशाही राष्ट्रांमध्ये महिलांच्या राजकीय सहभागाची स्थिती काय आहे हे तपासून पाहणार आहोत. नुकतंच ब्रिटनमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये हाऊस ऑफ कॉमन्सच्या म्हणजे ब्रिटन हाऊस ऑफ कॉमन्स म्हणजे ब्रिटनची संसद, एकूण सदस्य संख्येच्या तब्बल चाळीस टक्के म्हणजे दोनशे त्रेसष्ट खासदार महिला खासदारमधून खासदार म्हणून निवडले गेलेले आहेत. दक्षिण आफ्रिकेच्या नॅशनल असेंब्लीमध्येही जवळपास पंचेचाळीस टक्के महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. तर सध्या अमेरिकेच्या संसदेमध्ये एकोणतीस टक्के महिला प्रतिनिधित्व करतात. जगातील अनेक देशामध्ये अगदी अमेरिकेतही महिलांना मताचा अधिकार प्राप्त व्हावा यासाठी लढे द्यावे लागले होते.
सार्वत्रिक मतदान मताधिकार प्राप्त होण्यासाठीच बरेच राजकीय लढे दिले गेलेले आहेत. त्यावेळी ब्रिटनच्या राजवटीखाली मात्र स्वयंशासित असलेल्या न्यूझीलंडमध्ये सर्वात अधिक म्हणजेच अठराशे त्र्याण्णव साली महिलांनाही सार्वत्रिक मताधिकार प्राप्त झाला. स्वतः ब्रिटनमध्येही महिलांना मताधिकार प्राप्त होण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीस हे साल उजळावं लागलेलं होतं. अमेरिकेमध्ये एकोणीसशे वीस साली महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. मात्र त्यासाठी अमेरिकन महिलांना अनेक लढे द्यावे लागले होते. मात्र भारत हा असा एकमेव लोकशाही देश आहे की तिथे मताधिकार प्राप्त करण्यासाठी महिलांना कुठलाही लढा द्यावा लागलेला नाही, कसल्याही प्रकारचा लढा द्यावा लागलेला नाही, तसेच त्याची प्रतीक्षाही करावी लागली नाही. स्वतंत्र भारताची राज्यघटना लागू झाल्यापासून महिलांनाही मताचा अधिकार प्राप्त झालेला आहे. आणि मग हे सहज मिळालेला हक्क ज्याची किंमत नाही की काय असं आपल्याला एकंदरीत वाटायला लागलेलं आहे. स्वतंत्र भारतामध्ये महिलांच्या प्रतिनिधित्वाची अवस्था काय राहिलेली आहे हे जर आपण तपासून पाहिली तर आपल्या असं लक्षात येईल, भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये म्हणजे एकोणीसशे बावन्न साली ती निवडणूक पार पडली. त्यात एक सार्वभौम प्रजासत्ताक लोकशाही राष्ट्र म्हणून भारत पहिल्या निवडणुकीपासूनच महिलांना मताचा अधिकार दिलेलं राष्ट्र राहिलेलं आहे. लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासूनच महिलांना मताचा अधिकार प्राप्त झाला असला तरीही लोकसभा आणि विविध राज्यांच्या विधानसभाच्या सभागृहामधील महिलांचं प्रतिनिधित्व मात्र आजवर फारसं समाधानकारक राहिलेलं नाही. दोन हजार चार पर्यंत लोकसभेमध्ये महिलांचे प्रतिनिधित्व पाच ते दहा टक्क्याच्या दरम्यानच राहिलेलं आहे. हे फारच कमी प्रतिनिधित्व होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर ते बारा टक्क्यापर्यंत वाढलेलं आहे आणि आता अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महिलांचं प्रतिनिधित्व जवळपास चौदा टक्के आहे. म्हणजे विविध राज्यांच्या विधानसभांमध्ये महिलांच्या प्रतिनिधित्वाची आकडेवारी फारच चिंताजनक आहे. सर्व राज्यांच्या विधानसभांमधील महिलांच्या प्रतिनिधित्वाच्या आकडेवारीची सरासरी काढली तर ती फक्त नऊ टक्के भरते. म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव व त्र्याण्णव साली अनुक्रमे झालेल्या त्र्याहत्तराव्या व चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीद्वारे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कायद्याद्वारे एक तृतीयांश आरक्षणाद्वारे हक्काचे प्रतिनिधित्व मिळाले. मात्र लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांना अशा स्वरूपाचं आरक्षण मिळावं याकरिता एकोणीसशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा व दोन हजार आठ साली केले गेलेले प्रयत्न मात्र विफल ठरले होते. आता काय होते आपण हे पाहू. जगा जगभरातील महिला खासदारांची काय अवस्था आहे हे जर आपण तपासून पाहिले तर वेगवेगळ्या लोकशाही देशातील महिलांच्या प्रतिनिधित्वामध्येही वैविध्य पाहायला मिळते. ज्या देशामधील अर्धी लोकसंख्या महिलांची आहे त्या ठिकाणी महिलांना अधिकाधिक प्रतिनिधित्व मिळावं यासाठी प्रयत्न करणे हा एक कळीचा मुद्दा आहे आणि असा असून सुद्धा जगभरात महिलांना प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी प्रामुख्याने दोन पद्धती वापरल्या जातात. एक म्हणजे राजकीय पक्षामधील महिला उमेदवारांसाठी ऐच्छिक किंवा कायदेशीर अनिवार्य असे आरक्षण आणि दुसरी म्हणजे संसदेतच महिलांसाठी राखीव जागांची तरतूद करणे. राजकीय पक्षामधील महिला उमेदवारांसाठी ऐच्छिक किंवा कायदेशीर अनिवार्य असे आरक्षण असल्यास मतदारांसाठी अधिक लोकशाहीवादी पर्याय उपलब्ध राहतो. तसेच पक्षांनाही महिला उमेदवारांची निवड करण्यासाठीची लवचिकता प्राप्त होते. संसदेमध्येच महिलांसाठी राखीव जागांची तरतूद करण्याला काही जणांचा विरोध याच धर्तीवर असतो. त्यांचे म्हणणे असे की यामुळे गुणवत्तेपेक्षा फक्त महिला असण्याच्या निकषावर प्रतिनिधित्वाचा विचार केला जातो. त्याशिवाय मतदारसंघाच्या प्रत्येक पुनर्रचनेनंतर महिलांसाठी राखीव असणारे मतदारसंघ प्रत्येक वेळी बदलले जाण्याची शक्यता असल्यामुळे संबंधित मतदारसंघातील खासदार आपल्या मतदारसंघाबाबत फारसे गंभीर राहणार नाहीत. ते आपल्या मतदारसंघाच्या भविष्याबाबत फारसा विचार करणार नाहीत, असाही दावा केला जात आहे. आकडेवारी असे सांगते की ज्या देशाच्या संसदेमध्ये महिलांसाठी राखीव जागा आहेत त्या देशामध्ये महिलांचे प्रतिनिधित्व कमी आहे, तर दुसऱ्या बाजूला ज्या देशांमध्ये राजकीय पक्षांतर्गत महिलांना आरक्षण नाही आणि त्या देशातील संसदेमध्ये महिलांचे प्रतिनिधित्व कित्येक पटीने अधिक आहे. म्हणजे ज्या दुसऱ्या बाजूला ज्या देशात राजकीय पक्षांतर्गत महिलांना आरक्षण आहे त्या देशातील संसदेमध्ये महिलांचे प्रतिनिधित्व कित्येक पटीने अधिक आहे. उदाहरणार्थ स्वीडनमध्ये सेहेचाळीस टक्के आहे, दक्षिण आफ्रिकेमध्ये पंचेचाळीस टक्के आहे, ऑस्ट्रेलियामध्ये अडतीस टक्के आहे, फ्रान्समध्ये अडतीस टक्के आहे, जर्मनीमध्ये पस्तीस टक्के आहे, ब्रिटनमध्ये चाळीस टक्के आहे. या देशांमध्ये महिलांसाठी संसदेमध्ये आरक्षण नसून राजकीय पक्षांतर्गत आरक्षण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मात्र तिथे महिलांचे प्रतिनिधित्व तुलनेने कमी आहे. अमेरिकेमध्ये एकोणतीस टक्के महिलांना संसदेत अथवा राजकीय पक्षांतर्गत असे कुठेच आरक्षण दिलेले नाही, तरीही तेथील संसदेतील महिलांची संख्या लक्षणीय आहे. ही बाब अतिशय नोंदण्यायोग्य आहे की आरक्षण नसताना सुद्धा अमेरिकेमध्ये एकोणतीस टक्के महिला पार्लमेंटमध्ये आहेत, संसदेमध्ये आहेत, ही लक्षणीय बाब आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर आपण एकशे सहावी घटनादुरुस्ती काय आहे ही समजून घेतली पाहिजे. आंतर संसदीय संघ, इंटर पार्लमेंटरी युनियन, ही विविध देशांमधील संसदेसाठी काम करणारी एक जागतिक संस्था आहे.
त्यांनी राष्ट्रीय संसदेतील महिलांची मासिक क्रमवारी प्रसिद्ध केली आहे. एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतच्या आकडेवारीनुसार जगभरातील देशाच्या यादीत भारताचा क्रमांक हा एकशे त्रेचाळीसवा आहे, हे आपण लक्षात घेणार आहोत की नाही. सध्याच्या लोकसभेत तृणमूल काँग्रेसच्या सर्वाधिक म्हणजे अडतीस टक्के महिला खासदार आहेत. ममता बॅनर्जीचा पक्ष आहे तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालचा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाकडे प्रत्येकी तेरा टक्के महिला खासदार आहेत. तामिळनाडूमधील नाम तमिलार कच्ची हा पक्ष गेल्या तीन सार्वत्रिक निवडणुकांपासून महिला उमेदवारांसाठी ऐच्छिकपणे पन्नास टक्के पक्षांतर्गत आरक्षण देऊ करतो. मात्र महिलांना ऐच्छिक पद्धतीने अथवा कायद्याने पक्षांतर्गत राखीव जागा दिल्या तरीही देशाच्या संसदेमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व वाढेल याची शाश्वती देता येत नाही. म्हणून संसदेने सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये एकशे सहाव्या घटनादुरुस्तीद्वारे लोकसभा आणि राज्यसभेत महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखून ठेवण्याची तरतूद केली आहे. त्यामुळे संसदीय प्रक्रिया आणि कायदेमंडळामध्ये स्त्रियांनाही पुरेसं प्रतिनिधित्व प्राप्त होईल. तसेच केंद्रात आणि राज्यामध्येही महिला मंत्र्यांची संख्या वाढेल. भारताची नव्याने जनगणना झाल्यानंतर जे मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे त्यानंतर महिलांसाठीचं हे आरक्षण लागू होईल. दोन हजार अकरा नंतर दोन हजार एकवीस साली भारताची जनगणना होणे अपेक्षित होते, मात्र कोरोनाच्या कारणास्तव ती झाली नाही. कोरोनाचे सावट कमी झाल्यानंतरही जनगणना करण्यात आलेली नाही. जोवर जनगणना होत नाही तोवर मतदारसंघाची पुनर्रचना होणार नाही. परिणामी महिलांचे आरक्षण लागू होण्यास दिरंगाई होईल असं चित्र दिसते आहे. पण एकशे सहाव्या घटनादुरुस्तीमध्ये ही तरतूद केलेली आहे आणि यानंतर तरी महिलांचा राजकारणाचा सहभाग वाढेल काय हे आपल्याला पाहावं लागेल. आणि अशा पद्धतीने म्हणजे पक्षांतर्गत आरक्षण असावं का लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आरक्षण असावं यावरही खुली डिबेट व्हावी, यासाठी आपण हा विषय आपल्यासमोर घेऊन आलेला आहोत. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं आणि या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.